नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आता लग्नाचं सीझन चालू आहे. तर इथे मी लग्नाच्याच ब्लाऊजवरती खूप सुंदर अशी लेस लावून डिझाईन बनवणार आहे. तर सिंपल, ज्यावेळेस आपले साडीसुद्धा कॉम्बिनेशनमध्ये नसेल, म्हणजे साडीचा जो कलर असेल तोच ब्लाऊजचा कलर असेल आणि अशा वेळेस आपल्याला डिझाईन करायची असेल आणि काठ असेल तर तो आपल्याला बाहीला लावायचा असेल, मग डिझाईन तरी कशाची करायची? ओके, तर अशा वेळेस समजत नाही, तर त्यावेळेस आपल्याला लेसची डिझाईन इथे बनवायची आहे. तर मी गोल गळ्यामध्ये आणि पान गळ्यामध्ये एकाच वेळेस डिझाईन कशी लेसमध्ये तयार करायची ते मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि अगदी पंधरा मिनिटात तुम्ही ही डिझाईन तयार करू, म्हणजे बॅक साईडचा गळा तुम्ही तयार करू शकता आणि जास्त आपल्याला त्याच्यामध्ये खर्च लागत नाही. तुम्ही वीस रुपयाची लेस वापरून आणि इथे तुम्ही ब्लाऊज हा डिझाईनचा तयार करू शकता आणि तुम्ही इथे म्हणजे अगदी पंधरा मिनिटात तुम्ही इथे तीनशे रुपये शिलाई घेऊ शकता. म्हणजे मी तरी घेते, तुम्ही किती घेता ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, आता आपल्याला इथे ना बॅक साईडचं लेस लावून डिझाईन करायची. तर ॲक्च्युली ना इथे साडीचा पण कपडा आपल्याला यूज करता येणार नाही, कारण सेम कलर आहे आणि डिझाईन केली पॅचवर्कची तरी सुद्धा दिसून येणार नाही. मग मी कस्टमरला सजेस्ट केलं की तुम्ही लेस लावून ही बॅक साईडची डिझाईन मी तुम्हाला तयार करून देते, सिंपल अशी, दिसायला पण छान दिसेल कारण साडी पण पूर्ण भरलेली आहे. तर हो बोलल्या त्या. तर ॲक्च्युली इथे आणि मेन म्हणजे इथे कॉपर कलरचं आपल्याला वापरायचं, कारण त्याच्यामध्ये काठ आहेत ना कॉपर कलरचे आहेत, मग कॉपर कलरची लेस वापरणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा इथे बॅक साईडचं कटिंग मी करून घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली आता आपण इथे आहे ना गळा रुंदी टाकून घेऊया सर्वात पहिल्यांदा. ओके, तर गळा रुंदी इथे मी दोन Inch घेतली होती, तर दोन इंचावरती इथे मार्किंग करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे गळ्याची मार्किंग करायची. तर खालच्या बाजूने मी घेते इथे साडेचार इंचावरती मार्किंग करते, म्हणजे संपूर्ण गळ्याची उंची आहे ना आपली इथे ही साडेनऊ Inch तर तयार आपल्याला इथे नऊ इंचाचं करायचं आहे. ओके, आता इथून आपल्याला तीन इंचावरती एक मार्किंग करणार आहोत आपण. अशा पद्धतीने तीन इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मेन म्हणजे इथे आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत. बॉक्स केल्यानंतर इथे सर्वात पहिल्यांदा गोल गळ्यामध्येच आपण पान गळ्याचं शेप देऊन लेस इथे लावून घेणार आहोत. हे बघा, इथे मी गोल गळ्याचा शेप दिला. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला इथे काय करायचं आहे, तुम्ही एक इंचावरतीच इथे आपल्याला मार्किंग करायचं आहे. ॲक्च्युली इथेच मार्किंग करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की गळ्याचा शेप आपल्याला इथे कसा कशा पद्धतीने इथे ड्रॉ करायचा आहे.
हे स्ट्रेटच आपल्याला इथे घ्यायचं आहे. थोडासा इथे आपण एक इंचावरती आलो ना तर ते तिथे एक इंचावरती येऊन आपल्याला हा थोडासा शेप अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने घेतल्यानंतर हवं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने इकडे लेस अशा पद्धतीने फिरवू शकता. आता आपल्याला कशी वाटते पानगळ्यामध्येच आपण ही लेस खालच्या साईडने फिरवून घेणार आहोत. ओके, तर खूप सुंदर दिसते आणि इथे सुद्धा तुम्ही छोटे छोटे असे लेस किंवा तुम्ही इथे पॅच वगैरे लावू शकता. तर आता सर्वात पहिल्यांदा फक्त आपल्याला इथे गोल गोल गळ्याची मार्किंग करायची आहे. एकाच गळ्यामध्ये आपण इथे दोन गळे तयार करणार आहोत, म्हणजे गोल गळा पण आणि पान गळा पण अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता इथे आपण काय करणार आहोत ना, या पद्धतीने आपल्याला फॅब्रिक घ्यायचं आहे. तर आधी आता आपण सर्वात पहिल्यांदा आहे ना अलट पलट करून घेणार आहोत. ओके, त्याच्यानंतर परत आपण बॅक हा जो साईडचा पार्ट आहे ना त्याची परत मार्किंग मेन फॅब्रिकवरती करणार आहोत. आणि आपल्याला इथे नॉट सुद्धा लावायला सांगितलेले आहे, तर आपण इथे नॉटचा पण वापर करणार आहोत. आता इथे आपण शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे आतमधचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने सिंपल असं लेस लावून सुद्धा डिझाईन तयार करू शकता आणि गळ्याचा कोणता पण शेप इथे तुम्ही घेऊ शकता. ओके, हळू कट करायचं नाहीतर शिलाई आपली कट होईल, याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे आपण आतमध्ये फोल्ड करून घेणार आहोत. आतमध्ये फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे शिलाई मारून झालेली आहे आपली. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला कडेने एक एक शिलाई सर्वात पहिल्यांदा मारून घ्यायची आहे.
आता इथे मी व्यवस्थित कडेने silai मारून घेतलेली आहे आणि आपल्याला जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना तो आपल्याला अगदी अस्तर बरोबर आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. सो मी अशा पद्धतीने इथे कट करून घेत आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने म्हणजे मी जसं स्टेप बाय स्टेप पद्धतीने तुम्हाला सांगत आहे ना त्याच पद्धतीने तुम्हाला पण करायचं आहे. ओके, अगदी पाच मिनिटात ही डिझाईन तयार होते. म्हणजे पाच मिनिट म्हणजे आपल्याला तरी दहा पंधरा मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागत ह्या डिझाईनला. तर खूप सुंदर अशी आपण ही डिझाईन तयार करणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे काय करणार आहोत आणि या पद्धतीने आता मी फोल्ड करून घेत आहे. अगदी कटोकट आपल्याला हे ठेवून घ्यायचंय, हे बघा. आणि हवं असेल तर तुम्ही इथे पिनअप वगैरे लावून घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून आपली ही डिझाईन आहे ना ती मागे पुढे नको व्हायला, याची फक्त आपल्याला काळजी घ्यायची. मी ह्या पद्धतीने पिनअप लावून घेत आहे. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने नवीन शिकत असाल तर तुम्ही करू शकता. ते झाल्यानंतर आपण किती इंचावरती मार्किंग केलं होतं त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे एक इंचावरती मार्किंग केलं होतं आपण, कारण आपण इथे लेसचाच वापर करणार आहोत. ओके, दुसरं कशाचा वापर नाही करणार आहोत. त्याच्यानंतर इथे पानगळ्याचा आपण ह्या पद्धतीने शेप देणार आहोत. हे बघा, इथे पानगळ्याचा शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर ही लेस आपल्याला ह्या बाजूला फिरवून घ्यायची आहे. ओके, तर आधी आपण मार्किंग करून घेणार आहोत. इथे या पद्धतीने फिरवून घेणार आहोत. तर ही मार्किंग ना थोडीशी आपण डार्क करून घेणार आहोत आणि खालच्या बाजूला आहे ना आपण हात शिलाईची पट्टी लावून घेणार आहोत आणि नंतर मग आपल्याला लेसचा वापर करायचा आहे. आता इथे ह्या पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आपण आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने हे बघा, थोडंसं तुम्हाला आता कमी दिसत असेल व्हिडिओमध्ये, परंतु मला इथे दिसतंय तर मी आता ते डार्क करून घेत आहे. हा प्रॉपर असा पानगळ्याचा शेप आपल्याला इथे दिसत आहे.
हे बघा अशा पद्धतीने. तर त्याच्या आधी आपण काय करणार आहोत ना, टक्स शिवून घेऊया आणि हात शिलाईची पट्टी खालच्या बाजूने लावून घेऊया, म्हणजे आपल्याला सोपं पडेल लेस लावण्यासाठी. तर आपला टक्स आहे तो साडेचार इंचाचा नेहमीप्रमाणे आपल्याला इथे घ्यायचा आहे. सो तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीने टक्स आधी शिवून घ्यायचे, डायरेक्ट लेस लावायला सुरुवात नाही करायची, नाही तर मग लेस इथे लावून झाल्यानंतर आहे ना आपल्याला जे हातशिलाईची पट्टी आहे ना ती लावता येणार नाही, म्हणजे ब्लाऊज हा चुकू शकतो. इथं मी पेपर कटिंगमध्ये इथला अर्धा Inch आहे ना तो मी कट केला नव्हता, तर तो मी आता इथे कट करून घेत आहे. ओके, तुम्ही अशा वेळेस शिवायच्या टायमाला जरी कट केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आता इथे आपल्याला हात शिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. तर इथे मी ना या पद्धतीने हात शिलाईची पट्टीसाठी इथे मी दोन इंचाची पट्टी कट करून घेत आहे आणि ती आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायची आहे. इथे मोठी शिलाई मारून घेतली. आता इथे आपली हात शिलाईची पट्टी कमरेच्या साईडने लावून झालेली आहे बॅक साईडची. ओके, आता इथे आपण लेसचा वापर करणार आहोत. तर इथे मार्किंग तुम्हाला थोडंसं पेंट दिसत असेल, परंतु तुम्हाला लेस लावल्यानंतर ते लगेच शेप दिसून येईल. ओके, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जो राऊंड शेप आहे ना त्याच्यावरती आपल्याला छोटी लेस लावून घेणार आहे मी. तर इथे तुम्ही बघू शकता ही लेस मी छोटी आहे ना ती सर्वात पहिल्यांदा राऊंड शेपवरती लावून घेणार आहे. अगदी पाच पंधरा मिनिटात तुम्ही अशी पद्धतीने लेस तयार करून तुम्ही इथे तीनशे रुपये शिलाई घेऊ शकता.
आता इथे आपली ही छोटी लेस लावून झालेली आहे. तर इथे कडेने परत एक शिलाई द्यायची, म्हणजे लेस लावताना ना आपल्याला दोन्ही किनारे इथे पण आणि इथे पण एक एक शिलाई द्यायची, तेव्हाच व्यवस्थित लेस बसते, नाही तर असं Blouse हा उठल्यासारखा दिसतो. आता इथे आपली लेस ही लावून झालेली आहे. आता आपल्याला कडेने आपण जे मार्किंग केलं होतं तिथून लेस लावायची. तर ही मार्किंग आहे ना आपल्याला इथून डायरेक्ट इकडे फिटिंगच्या साईडला आपल्याला ही घ्यायची, कमरेच्या साईडने. ओके, तर ह्या पद्धतीने आपल्याला ही लेस डायरेक्ट एंडिंगपर्यंत लावून घ्यायची. आता लावताना तुम्हाला समजेल. आता इथे मी आहे ना ही दुसरी लेस लावत आहे, तुम्ही इथे बघू शकता ही थोडीशी छोटी आहे आणि ही थोडीशी मोठी घेतलेली आहे. ओके, अशी झिगझॅग पद्धतीची आहे, परंतु खूप सुंदर अशा लेस आहेत ह्या. तर ह्या आपण इथे लावून घेणार आहोत. बघा एकाच याच्यामध्ये आपले पानगळा शेपमध्ये पण इथे डिझाईन होते आणि गोलगळा पण. अशा पद्धतीने इथे लेस लावून झाले. परत आपण कडेने एक शिलाई देऊन घेणार आहोत. आता दुसऱ्या साईडची पण लेस लावून घेणार आहोत, तर ती कमरेच्या साईडने आपण सुरुवात करणार आहोत. ओके, म्हणजे जसं सोपं पडेल त्या पद्धतीने. इथे हलकंसं अर्धा एक Inch सोडून द्यायचं आहे, नाहीतरी आपल्या फिटिंगमध्येच जाणार आहे ते, त्याच्यामुळे लेसची काही तिथे आवश्यकता राहत नाही.
तर इथे तुम्ही बघू शकता आता आपल्याला ना डबल इथे कडेने इकडे कसं आपण दोन्ही साईडने शिलाई मारली तर लेस व्यवस्थित बसलेली आहे, त्याच पद्धतीने इकडे पण शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे आपली अशा पद्धतीने ही डिझाईन तयार झालेली आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, एखादा पॅच किंवा बटन तुम्हाला जे आवडत असेल ना ते लावायचं आहे. तर इथे मी हे कॉपर कलरचं बटन फक्त एक सिंपल त्यांनी सांगितलेलं आहे, तर ते सिंपल इथे बटन लावून घेणार आहे. तर ज्यावेळेस मी हात शिलाई करेल ना त्यावेळेस इथे लावणार आहे. ओके, तर आणि इथे आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपली फक्त नॉट राहिलेली आहे, तर नॉट लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं किंवा पावणे तीन Inch, जास्त उंच असेल ना तर पावणे तीन तीन इंचावरती तुम्ही ही नॉट लावू शकता. तर ह्या पद्धतीने मार्किंग करून घेते मी, म्हणजे दोन्ही साईडची लेवलमध्ये आपली ही नॉट लागली जाणार आहे. अगदी बघा पंधरा मिनिटात पण वेळ लागत नाही, गळा तयार झाला की लगेच लेस लावायची आहे. पंधरा मिनिटात तुम्ही अशा पद्धतीने ही डिझाईन तयार करू शकता. बघा अशा पद्धतीने नॉट सुद्धा लावून झाले आणि त्याला लटकन मी हलकेसे असे त्रिकोण जे तयार करून घेतलेले, कारण, कारण त्यांना फॅन्सी पण नको हे जास्त, त्याच्यामुळं अशा पद्धतीने इथे मी आता ही नॉट बांधून दाखवते तुम्हाला. तर आपल्या म्हणजे ब्लाऊजचा कशा पद्धतीने लुक येणार आहे. बघा अशा पद्धतीने आपलं हे फायनल आपलं हे ब्लाऊजचं लुक येणार आहे. इथे आपण बटन ठेवून बघूया. तर बघा मैत्रिणींनो, अशी खूप सुंदर अशी आपण ही लेस लावून डिझाईन तयार केलेली आहे. तर खूपच सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका, शेअर सुद्धा करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छोटंसं बेल आयकॉनचं बटन असतं ते पण क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.